आहे. कर्डिले साहेबांनी एकदा जबाबदारी घेतल्यानंतर अशी कुठलीही गोष्ट नाही जी पूर्ण होऊ शकत नाही. माऊली महाराजांनी तीन लोकांवर जबाबदारी दिली आहे, त्यापैकी दोन आजी आहेत, एक माजी आहे. माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, मी फक्त मार्गदर्शन करू शकतो. जो मार्गदर्शन करतो तो माजी आणि जो पैसे देतो तो आजी, असं आमच्याकडं नगर जिल्ह्यातलं राजकारण राहिलेलं आहे. त्यामुळे ते माजी होते तेव्हा मी खर्च करत होतो. आता मी माजी झाल्यामुळे सगळ्या खर्चाची जबाबदारी जावयांची पण आणि मा-, मुलाची पण माननीय शिवाजीराव कर्डिले साहेबांकडे आम्ही देतो. मला विश्वास आहे की या सप्त्याला भूतो न भविष्याचं नियोजन आम्ही सगळे मिळून करू.
हे द्या.
नाही, आता खासदार साहेब आता नेहमीच खंत व्यक्त करतात का मी माझी त्यांना लवकरच आजी करण्याचं काम शंभर टक्के केलं जाईल, एवढं नक्की निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो.
ते त्यांना आजी करा तुम्हाला मंत्रिपदाची पण काही लोकांची चर्चा आहे की तुम्हाला मंत्रिपद मिळावं म्हणून, त्यांना आजी करायचं तुम्हाला मंत्रिपद करायचं असं काय झालं का?
नाही, आता त्यांना जे काय आता संधी द्यायची ती काय राज्य सरकार राज्यामध्ये नाही द्यायची, त्यांना केंद्रामध्ये राज्यसभेवर पाठवण्याचं काम करायचं आहे. कारण ते जर कदाचित राज्यामध्ये जर आले तर परत आम्हाला मंत्रिपदाची अडचण होऊ नये म्हणून त्यांना केंद्रामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला करायचं.